नमस्कार, मी चैत्राली सुतार. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी आमच्या प्रहार न्यूज सोबत. महिलांनी स्वावलंबी व्हावे, कमलाताई शिंदे. शिरोळ प्रतिनिधी. शासनाच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणाचे धोरण राबविले जात आहे. महिलांनी संघटित होऊन बचत गटाच्या माध्यमातून योजनांचा लाभ घेऊन स्वावलंबी बनावे, असे आवाहन माजी उपनगराध्यक्षा कमलाबाई शिंदे यांनी केले. येथे मकर संक्रांत निमित्त महिला बचत गट संवाद मेळावा व हळदी कुंकू कार्यक्रमात त्या बोलत होत्या. यावेळी महिला बचत गटाच्या पदाधिकाऱ्यांसह महिलांना भेटवस्तू देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्रमुख पाहुण्या म्हणून जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या इंद्रायणी पाटील, भारती पाटील, कल्पना पाटील, रुपाली पाटील उपस्थित होत्या. यावेळी इंद्रायणी पाटील, भारती पाटील यांनीही मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमास अश्विनी माळी, भाग्यश्री बल्लारी, शिल्पा महात्मे, सीमा माळी, स्मिता कुन्नोरे, अश्विनी माळी, रुपाली भोसले, गायत्री महात्मे, सुजाता आवळे, स्नेहल आवळे, सुनंदा माळी, वैशाली चुडमुंगे, वैष्णवी हेरवाडे, वैशाली जाधव, छबुताई मरळे, छाया पाटील, उज्ज्वला आवळे, शांताबाई कांबळे, सुजाता माळी, रोहिणी माळी, पूजा महात्मे, स्मिता माळी, गीता गावडे, पारुबाई केंगारे, अम्माक्का केंगारे यांच्यासह प्रभागातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आभार स्नेहल अमरसिंह शिंदे यांनी मानले.
Audio Jungle.